या फुलांचं नाव बघा, हे सफेद फुलं नाही, हे मला काय माहीत नाही आहे. पकडून पकडून त्याला रगडून रगडून आंघोळ घातलेले. थांब दादाला बसू दे.
आहेत ना फक्त, बाकी काय नाही.
हा हा.
पैसे.
कुणाल आल्यामुळे आमच्या घरी आज चायनीज आले.
नाही, हे चालू केले
कॉक चालू केला आम्ही.
नाही, तो तिकडे पाईप जरा जॉईन करून जा, तो लालवाला नळाला जा आणि तो चालू करून ठेव.
कसला? जॉईंटच आहे ना.
लालवाला पाईप आहे ना, तो त्या मागच्या नळाला लाव
कुणाल पोचला असेल राजापूरला ना?
ना. पक्ष्यांचा आवाज बघा, म्हणजे जवळजवळ 1 मिनिट झाला हे पक्षी असे म्हणजे चिकाळ्या चिकाळ्या त्यांना खायला घातलंय ना. बघा किती आवाज, बाप रे. आता भरपूर येतात पक्षी आपल्या अंगणामध्ये, भरपूर भरपूर येतात. हॉर्नबिल पण असतात हा. तर वाघे आणि शेरू की नाही इथे बसले होते, तुम्हाला मी दाखवते इथे. आणि हॉर्नबिल आला ना तर तो शेरू आहे ना त्याच्या मागे मागे, त्या हॉर्नबिलच्या मागे मागे धावत त्या समोरच्या जंगलामध्ये गेलाय आणि त्याच्या मागे वाघ्या पण गेलेला आहे. म्हणजे इतका त्या हॉर्नबिलच्या पंखांचा आवाज ना असतो, त्याला असं वाटलं की तो पकडेल म्हणून शेरू एकदम स्पीडमध्ये धावत गेला सरळ, आणि तो हॉर्नबिल गेला समोरच्या जंगलामध्ये, त्याच्यामुळे तो पण गेला त्याच्या मागे. असं सगळं झालंय. आज जरा चूल पेटवायला उशीर झाला. ही बघा, ही आत्ताशी चूल पेटले, आता पाणी गरम करत ठेवते. वातावरण बघा किती छान आहे ते. ते बघा अजून पण पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज वार आहे शनिवार आणि कुणाल आता थोड्या वेळाने येईल, म्हणजे आत्ता वाजले तर मला वाटतं काहीतरी 6:30 6:45 वाजलेले आहेत. मग अशी जेव्हा 5 वाजता फोन केला ना तेव्हा तो रत्नागिरीला होता, म्हणजे कुणालच्या बाबांचा मला फोन आला होता की तो रत्नागिरीला आहे, 7 वाजेपर्यंत येईल. म्हणजे मला वाटतं एक 15 ते 20 मिनिटामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये कुणाला ना आता घरी येईल. तेच सकाळपासून उठले मी 5:30 वाजल्यापासून जागी आहे, पण बाहेर अंधार ना म्हणून मग बाहेर काय मी पडले नाही, मग घरातल्या घरातच होते बसून. मग आता मी बाहेर आले मगाशी 6च्या दरम्यान आणि आता सगळं चालू आहे, घरातलं झाडलोट वगैरे सगळं करून झालेलं आहे. आता बाहेर तर सुरुवात केली आहे, भोपळ्याचा डबा बनवायचा आहे, नाश्ता बनवायचा आहे.
बबड्या, शेरू बबड्या खाली बस बेटा, खाली बस. पिंकवाला कपडा काय झाला? कुणाला यायच्या आधी म्हटलं देवपूजा होऊ दे, मंदिर पुसून घेते.
कुणाला ना मामी सांगा फोन करून की तू पोहोचशील ना अर्ध्यात जवळ.
हा हा शेरू खाली बस नीट. कोण नाही बेटा, कोण नाही. ही बघा इतकी फुलं निघाली आपल्या बागेतून, अजून पण आहेत पण मी जास्त काढली नाही, म्हणजे इतकी बस झाली. मोगरा बघा, आणि आज खूप दिवसानंतर पारिजात. हा बघा, काल पण 2-3 फुलं फुलली होती. आपण कटिंग केलेलं आहे ना पारिजातकाचं झाड, पण आता धरत धरत चाललेलं. हा एकच फुल आज होता झाडावरती. आणि ही बघा, ही आता ह्या फुलांचं नाव बघा, हे सफेद फुलं ना, हे मला काय माहीत नाही आहे, पण तुम्हाला जर काय माहीत असेल तर सांगा. हे माहिती आहे तुम्हाला, हे मी दाखवलं होतं गेल्या वर्षी. तर अशी इतकी फुलं आज निघालेली आहेत. तर ही बघा देवपूजा करून झालेली आहे आपली, आणि आज अगदी वेळेत झालेली आहे <laughs> लवकर. हा बघा हा शेरू, त्याला ना आंघोळ घातले मगाशी, जाम माती मातीने नुसता माखला होता. हा बघा शेट आहे तो ना, शेट आहे ना तू, पकडून पकडून त्याला रगडून रगडून आंघोळ घातलेले आहे. नुसता काळा काळा लाल लाल झाला होता त्या मातीने. हा तोंड तरी आता तुम्हाला दिसतोय सफेद सफेद, पुरा काळा काळा तोंड झाला होता बोला. हा आता जरा दिसतोय व्यवस्थित. आणि ह्याची राहिली आंघोळ करा घालायची वाघ्याची. हा बघा कसा झोपलाय शेट. बाबू चला नाव नाव करायची ना, तो मगाशी घाबरला होता, आता मला पण आंघोळ घालणार. आता झोपेमध्ये आहे बघा, डोळे गाढ मिटलेले आहेत, झोपू दे. त्याला घालायची आंघोळ, पण म्हटलं नंतरला संध्याकाळी घालेन. चला देवपूजा झाली आज, लवकर झाली देवपूजा करून. कुणालची वाट बघते, कुणालची गाडी 1 ते 1.5 तास लेट होती. त्याला फोन लावला ना मगाशी, तेव्हा तो म्हणाला की आई उशीर होणार आहे यायला, म्हणजे ट्रॅफिक भरपूर होतं रस्त्याने, त्याच्यामुळे लेट झालं. तर आता तो तळ्यामध्ये ना उतरला आहे, आता तो कधी पण घरी येईल. आता कुणाल नाही, भोप्या गेला गाडी म्हणजे कामाला गेला भोप्या, भोप्या त्याला घ्यायला जाणार होता, पण ह्याची गाडी लेट झाली, त्याच्यामुळे त्याला पण कामाला जायचं होतं, त्याच्यामुळे तो निघून गेला. मग आता त्याला सांगितलं रिक्षा करून ये, आता तो रिक्षा करून येतोय का चालत येतोय काय माहीत नाही, पण मला असं वाटतंय म्हणजे 100% जेवढं मी त्याला ओळखते की तो चालतच येणार, कारण त्याला आवडतं चालत यायला. म्हणजे रोजचं बघा ते एक्सरसाइज असते ना, त्या हिशोबाने तो त्याचं कॅल्क्युलेट असतं की नाही एक्सरसाइज मला करायचं आहे ना, मग मी इतकं अंतर चाललो की माझं ते भरून निघतं, मग असं त्याचं असतं. मग तर त्याच्या आता आवडीचा नाश्ता म्हणजे साबुदाण्याची खिचडी त्याला की नाही भरपूर आवडते, तर ती आता मी बनवायला घेते, तो यायच्या आधी बनवून होईल माझी.
तर इथे बघा आता आम्ही नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी पन्ह आहे ना बनवलं, ते मी आता रेडी करून घेते, म्हणजे काय थंड होईल ना फ्रीजमध्ये ठेवायला. आणि ह्याची रेसिपी बघा मी तुमच्याशी शेअर केली होती. आता पोर मला चालत येईल ना, चालतच येतो येतो, कारण त्याला फोन लावते ना, फोन त्याचा लागत नाही आहे, रेंज नसते अधेमध्ये चालताना. आणि जर का रिक्षाने येत असतं तर येवा पोहोचला असता. काय हो करिश्मा?
हो, एवढ्यात आला असं तरी त्याला बोललेली ये म्हणून रिक्षाने.
करिश्मा लावला, हा करिश्माने पण फोन लावला की रिक्षा करून ये. नाही आणि कसं
तो मला हा बोलला, आले आला त्याचाच फोन आला.
करिश्मा बघा त्याला घ्यायला चालले. आता फोन आला होता, मला वाटतं त्याकडे सामान आहे वाटतं. सामान काय घेऊन आला एवढं गं?
काय माहिती आता बघायला पाहिजे.
हां, तर तरी मधली वाट आहे ना आमच्या इथे, तिथे बोलला यायला, तर ती चालली आता घेऊन. तर हे बघा, हे साबुदाणे रात्री भिजत घातले होते, शेंगदाणे भाजून ठेवलेत, सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. पटकन मी ना आता फोडणी घालून घेते आणि ते पन्ह हे टाकते फ्रीजमध्ये जरा गार व्हायला. तर तुम्ही आवाज घ्या कुणालचा आणि करिश्माचा, बघा आवाज येतोय. आणि वाघ्या आणि शेरू कधीच गेले तर ते बघा,
असा पळत राहतो. ए चला रे घरी चला, दादाला घरी तर येऊ द्या. ए चल खाऊ
ते बघा, ते बघा, ते बघा दिसतात. हा, मी तुम्हाला ह्या साईडला क्लिअर दाखवते. हा, ते बघा.
बघा आपण असतो ना तर आता बाप कंटिन्यू वरती पाय ठेवलाय खाली.
हां, पुरा उचलून घे त्याला, उचलून घे, दुखत असेल ग. हा चला या या या.
चला घरी यावा चला.
हा झोपला होता गाड.
हा ना
मग घे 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 त्याला घे, बारक्याला घे, पहिला बारक्याला घे.
बारक्याला घे, बारकाच तुझी जास्ती आठवण काढतो.
वाघ्या
हा
हा हा.
बघ.
बापरे, कपडे पुरे घाण करून टाकले त्याचे.
हो वाघ्याला घे. शेरू थांब, दादाला बसू दे.
त्याला बांधलेलं ना,
कुणाला शेरूला मी सोडली ना.
त्याला तर घेऊनच देत नाही तो. शेरू इथे खाऊ धर, आईस्क्रीम बा, आई आईस्क्रीम देते जा.
हो ग, सगळं बदली झालं का खाली?
हा हा मग लय.
पेरू झाड तोडून झालंय.
हा आम्ही कुठपर्यंत गेलेली विचार, रोड पर्यंत गेलेली.
हा कुणाल बस तिथे, पेरू झाड पण
पेरूचं झाड माहितीच नाही पडत सध्या काय.
तुटलंय, बस तिथे बस. बघ किती लागला.
ते आता ना ते बांबू आहेत ना बांबू, त्याच्यावरून ओळखायला लागले.
हा नळ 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 पण आहे, नळ पण आहेत का गेले?
हा नळ हाय, नळाच्या इथे
नळ वगैरे आहे.
हा कुठल्या साईडला होता मग?
नाही, हा पुढे गेलेला एकदम.
थोडीसा पुढे गेलेला.
आणि मी पण आहे ना, हा आणि मी
जुना रस्ता माहितीच नाही पडत, नवीन रस्ता बनवला ना
हा
पण मामी
आता मोठा.
हा बस बस खाली बस.
मला ना जिथे खाली उतरायचं होतं ना मी वरती जात होती त्याला बघायला. हा मला पण समजत नव्हतं.
अच्छा हो.
मग नंतर ह्याचा आवाज आला ना, तशी मी तुमच्याशी बोलत होता वाटतं, तर मी रिटर्न मागे आली आवाज घेत घेत, मग आवाज दिला.
हा नाही म्हणून तुला सांगते रिक्षा नाही आहे, याच्यासाठी बोलली रिक्षा नाही आहे, कारण सगळं आता काम चालू आहे ना, माहिती पडणार नाही असं.
हा आता पक्का रोड बनवतील वाटतं ना?
आता काम.
पूर्ण असा रस्ता पक्का बनवतील ते लोक.
काम चालू आहे.
हां, ते
हा, मोठा केला,
हा.
वर
छोटा होता ना तो रस्ता, मोठा करून टाकला. झाडं बाजूची
ते वरती चढण होती ती.
क्वालिटी क्वालिटी तेवढ्या क्वालिटीचा व्हिडिओ टाकू शकतोस तू.
हम्म.
हे पन्ना बनवला बघ घरात. घे ग्लास घे, हा गाळून देऊ का पिशील असाच?
नाही पिएल.
गाळून चांगला नाही लागत, असाच चांगला लागतो.
हे असं दाताखाली ते क्रश क्रश येतो ना. हे घे तुला करिश्मा.
हम्म. तुला हवा आहे ना, देते मी तुझी.
आणि त्याला डिश आणू काय?
नाही, तो थोडी थोडीच देते.
कुणाल
काय बोलू?
<laughs> तुमचा आम्ही इंटरव्ह्यू घेतोय, तुम्हाला कसं वाटतंय?
काय बोलू? हा, नाही नाही, सगळेजण आठवण काढतात ना
हा.
हा.
असं की कुणाल आता येणार आहे की नाही होईल.
हम्म.
आता कुणाल बघा आपला आलेला आहे. म्हणजे नाश्ता वगैरे सगळं आमचा करून झालेला आहे. भरपूर अशा गप्पा पण आता मारल्यात. जवळजवळ 1 तास झाला आम्ही गप्पा मारतोय. काय का करिश्मा? ही बघा, ही पण इथेच आहे.
हा, भरपूर वेळ झाला.
हां, आता सगळेजण बोल थोडंसं सगळ्यांचे असं कसं चालू ते तब्येत तब्येत तर छान झालेली दिसते ना?
छान झालेली दिसते.
हाय, ठीक आहे, आहे तशीच आहे.
नाही नाही, आता मला असं वाटतंय ना बघून, मी आता तुला खूप दिवसांनी, हो ना, की तब्येत
नाही, मला पण असं वाटतंय. गाल असे वर
आता जास्त
खूप छान.
आले.
टेन्शन नाही ना आता, रिलॅक्स आहे, टेन्शन
हां, रिलॅक्स.
रिलॅक्स आहे.
नाही जास्त.
अच्छा, तर 3-4 महिने जरा ते.
पहिल्याचे प्रॉब्लेम्स नाही ना ते
हां,
हा,
वाले.
म्हणजे मला असं बघून पण मला बरं वाटलं की तरी पोराचे माझ्या गाल आता वर आले.
आता जरा शांतता आहे जरा.
गालवर आले.
<laughs>
ते शांतता आहे जरा, कामावरती फोकस आहे ना.
हा,
हां, काम चांगलं चाललं ना तुझं?
हा, काम चांगलं चाललं आहे.
हो ना. आणि बाकी सगळं ट्रॅव्हलिंगचं वगैरे चालत येतो ना तू?
बाकी पण चांगलं आहे. हा, चालू आहे तो.
आता पण तू चालत आलास ना तरळ्यात ना?
तर दिवसभर बसले असतो असतो कामावरती.
तसं नाही, आता तू चालत आलास ना पण.
हा, आता चालू झालं.
मगाशी मी सगळ्यांना म्हणाले होते की कुणाल चालतच येणार आणि तो चालतच आला.
हा, चालतच आहे.
चालतच आला.
<laughs> करिश्मा त्याला घ्यायला गेलो होती मगाशी, तो रस्ता ना
ते रस्ता
हा, विसरलेला
विसरला.
विसरले, ते
आपलं
थोडा.
खोदत आहे सगळं.
धरणाचं काम चालू आहे ना.
हा, तिकडे मी थोडं शूटिंग काढलं आहे अजून,
काम चालू आहे ना तिकडे म्हणून.
हां, कुठे?
म्हणजे सगळं नाही काढलं, थोडंसंच काढलं. ते धरणाचे काम चालू आहे तिकडे.
अच्छा, हां हां हां.
थोडेसे काढले व्हिडिओ.
आता किती दिवस राहणार आहेस तू?
3 दिवस, सोमवारी जाईल संध्याकाळी.
हां, म्हणजे आज शनिवार आहे बघा, 2 दिवस आहे लेक माझा.
हा, शनिवार आहे.
त्याला म्हटलं 2 दिवस तुला काय खायचं आहे ते सांग मला, मग मी तसं बनवून देईन. आता संध्याकाळी बघूया त्याच्या आवडीचं काय काय बनवूया.
हा.
शंकरपाळ्या पण बनवल्यात मी, तुला आवडतात ना?
हा, त्याच मगाशी मी तेच मगाशी सांगायचे, मी ते बोलता
ए बाबा, विसरलो ना सांगायला. <laughs>
काय नंतर खायचं नाही.
बोलता झालेलं, आठवण आलेलं मला, पण त्याला सांगायचंच राहिलं.
हां, बनवलं शंकरपाळ्या, त्या पण खा. हां,
कालच, काल माझ्या लाईट पण गेलेली.
हा, चालेल.
काल संध्याकाळी आम्ही बनवल्या.
लाईट जाते अशी कधी पण.
अरे.
आता होईल ते, आता धरणाचं काम चालू आहे ना, तर लाईट वगैरे येईल इथे
हा.
हम्म.
पटकन.
नाही, मला असं म्हणजे मला असं एका गोष्टीचं खूप असं आनंद पण झाला आणि बरं वाटलं करिश्मा मला या गोष्टीचं, की म्हणजे आता ह्या महिन्यात तो येऊन गेला ना.
काय?
पुन्हा किती तारखेला आला तू?
हा,
मागच्या मागच्या हप्त्यात.
एक हप्त्याचा गॅप
म्हणजे ह्याच महिन्यात आलेला ना?
हा, एक हप्त्याचा
झाला.
हां, आणि आता परत ही त्याची दुसरी फेरी.
गॅप.
दुसरी फेरी.
म्हणजे एकाच महिन्यामध्ये त्यांनी 2 फेऱ्या मारलेल्या आहे.
त्याने दोनदा फेरी मारली आहे.
म्हणजे त्याला गावची ओढ आहे.
गावाला गावाला राहायचं काय नाही, राहायला चांगलं आहे गावी.
आईची आठवण, आईची ना आपल्याकडे ना, मग फक्त कामाचं जरा हे आहे ना.
हा. हा, पैसे हवेत ना फक्त, बाकी काय नाही.
हां हां. <laughs>
<laughs>
पैसे असेल तर राहायला काय.
पैसा नाही तर काय नाही ना, नोटा पाहिजे.
काय नाही.
हो मग.
बरं आहे मग. मला वाटलं माझी आठवण येते म्हणून आता पोरगा मला भेटायला येतोय. काय रे?
<laughs>
<laughs>
तसं काय नाही.
असं काय नाही.
<laughs> बघ बघ.
फिरायला फिरायला पण होतं.
अच्छा, म्हणजे माझे थोडंसं चेंज म्हणून.
कंटाळा येतो. हा.
हा.
असं खोटं खोटं तरी बोल, आई मला तुझी आठवण येत होती. <laughs> हां, असू दे, मला बरं वाटलं बाई. आता पोरगा आला दुसऱ्याचा, मला आनंद, बाकी असं काय नाही. असं फेऱ्या मारायच्या गावाला, गाव पण आपलं खूप छान आहे ना.
काय नाही.
हा.
हम्म.
आणि आता अजून सगळं चेंज होणार, तू बघितलंस ना आता सकाळी येताना?
हा,
हां.
रस्ता पण वगैरे बनवलाय ना.
दाखवला तो. तवे रस्ता होय.
आता पक्का बनवतील ते लोक, आता मातीच आहे ना, पक्का बनवून टाकतील.
आता जेवढा पावसापर्यंत तेवढं काम तेवढं करतील खोदायचं सगळं.
चला आता. आता आराम करतो, प्रवास करून आला ना, संध्याकाळी आता काय काय बनवूया आपण
हा ते. हा.
मग आता सध्या आता काय खायचं त्याचं काय?
थोडंसं दादा आल्यानंतर. हां. तर भरपूर अशी गरमी पडलेली आहे. वाजले दुपारचे 1:45. अजून आमचं जेवायचं बाकी आहे. नाश्ता लेट केला ना, त्याच्यामुळे जेवायला उशीर होणार आहे. म्हणजे जेवण झालं आहे करून. कुणाल झोपला आहे, प्रवास करून दमल्यासारखं झालं त्याला. आणि रात्री मला वाटतं त्याला जागरण पण झालं, त्याच्यामुळे तो झोपला आहे आता. तर मला वाटतं एक 2:45च्या दरम्यान त्याला उठवीन. करिश्मा पण झोपले आता. तिला पण म्हटलं आराम कर, नंतर म्हटलं एकदमच आपण जेवूया. वाघ्या शेरूसुद्धा झोपलेत. आज माहिती मी काय केलं, आता गरमी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे मी मागची जी आपली पडवी आहे ना ती मी रोज धुवून काढते. म्हणजे रोजच्या रोज पाणी वगैरे ओतून असं पुसून पुसून घेते. आज पुढची पडवी आहे ना, मग ती पण पुसते. आता हल्ली मी तिकडे धुवायचं बंद करून टाकलं आहे पुढच्या पडवीमध्ये. पण आता कालपासून इतकं गरम होतं आहे गावाला लिमिटच्या बाहेर, त्याच्यामुळे पाणी टाकून ना मगाशी सगळं धुवून घेतलं मागे पुढे दोन्हीकडे, आणि असं थंडगार वाटतंय. सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो तर मुक्या प्राण्यांना. आता भाग्या आणि शेरू यांना दुपारच्या वेळेस इतकी गरमी होते. आपला हा भाग्या बघा, तुम्हाला दिसतोय का? बघा बाथरूमच्या इथे झोपलाय, दिसतोय का? हा बघा, हे बघा तोंड दिसतंय असा. बाथरूमच्या आतमध्ये जाऊन तो झोपतो. आणि शेरू आहे ना आपल्या ह्या मागच्या पडवीमध्ये झोपलेला असतो. आता इथे बघा, हे माझं दुसरं काम. ही चक्की इथे मी काढून ठेवलेली आहे. गहू दळायचे आहेत, साफ करून ठेवलेत, पण ती पिन लावायची ना मला जमत नाही. ते लॉकवालं असतं ना, काय ह्याला म्हणतात, बोर्ड आहे ना, ह्याला ते लॉक आहे, त्याच्यामुळे जमत नाही मला पिन टाकायला. तर कुणाला उठायची वाट बघते, तो उठला का चक्की लगेच चालू करून पीठ दळून घेईन. खरं म्हटलं तर 2-3 पीठं दळायची होती, पण आता म्हटलं नको, उगाच वेळ जाईल. मग फक्त गव्हाचं पीठ मी दळून घेणार आहे. संध्याकाळचं थोडंसं प्लॅनिंग आम्ही केलं आहे मगाशी नाश्ता करता करता. आता बघूया कुणालच्या आवडीचं काहीतरी बनवायचं. मी सकाळी ना भोप्या कामाला जातो तेव्हा बोलला की मामी आता कुणाला आलं तर काहीतरी चांगलं असं संध्याकाळी बनवूया. तर त्याला आता उठल्यावरती विचारते आणि तसं प्लॅनिंग म्हणजे बहुतेक मला असं वाटतं की संध्याकाळी जेवण म्हणजे रात्रीचं जेवण बाहेरूनच येईल. त्याला ना चायनीज असं भरपूर आवडतं कुणालला, पण ते मुंबईला कसं मिळतं चायनीज, पण त्याला वेळ नसतो खायला.
मागच्या वेळेस पण जेव्हा तो आला होता ना तेव्हा म्हणाला की नाही आई मला चायनीज खायचं, मी बरेच दिवस झाले चायनीज नाही खाल्लेलं. तेव्हा मग आहे ना भोप्या आणि तो दोघंजणं जाऊन बाहेर आहे ना खाऊन आले होते. म्हणजे ते बाहेर गेले होते फिरायला तेव्हाच मग दोघंजणं चायनीज खाऊन आले. तर आज असं माझं असा विचार चालू आहे की घरी पार्सल मागूया, म्हणजे सगळेजण आम्ही एक बोलतात ना पार्टीसारखं होऊन जाईल. बघू आता, विचार तर केला आहे, बाकी पुढचं पुढे. म्हणजे भोप्या आता फोन उचलेल 7-7:30 दरम्यान, त्याला रेंज नसते जिथे का भोप्या कामाला होता ना तिथे रेंजचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तो फोन त्याचा लागत नाही. कारण आता आणायचं म्हटलं का त्यालाच फोन करून सांगावं लागेल, कारण इथून आता जायचं म्हटलं का आपल्याकडे काही वाहन नाही आहे, साधन नाही आहे जाण्याचं. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे रात्रीच्या वेळेस जेव्हा पण आम्हाला काही वस्तू आणायची असते तर त्याला आम्ही फोन करून सांगतो, मग तो येतेवेळी मग घेऊन येतो. मग असं सगळं आहे. बघू आता संध्याकाळी उठल्यानंतर सगळं प्लॅनिंग होईल आणि जे काय होईल प्लॅनिंग ते तुम्हाला मी दाखवीनच, म्हणजे शेअर करीनच तुमच्याशी. तर आता काय करते मी, माझं ना एडिटिंगचं काम आहे ना ते करायला घेतले मी. म्हणजे हे झोपलेत दोघंजणं, तोपर्यंत म्हटलं माझं एक तास म्हणजे एक तास आहे माझ्याकडे, तर म्हटलं माझं एडिटिंगचं काम आहे ना होऊन जाईल. लो लगेच होते.
हे बघा.
अय्या हे बघ किती बापरे काम बघ काय केलंय रे करिश्मा, बघ दिसतं ना लांबून
हा, खाली एकदम गेलो ना आपण.
डॅमचं काम. तर आम्ही आता की ना संध्याकाळची वेळ आहे ना, त्याच्यामुळे जरा एक राऊंड मारायला बाहेर पडलो. लाईट गेले आमच्याकडे, एक तास झाला. म्हणजे हे डॅमचं बघा काम चालू आहे ना ह्याच्यामुळे. आणि आता समोर माझी नजर पडली, जोरशोरमध्ये काम चालू आहे आणि बापरे कसं केलं बघा त्यांनी. म्हणजे मी पहिल्यांदाच हे बघते, आता इतक्या लांब आहे तरी पण स्पष्ट सगळं दिसतंय. आपण जाऊया करिश्मा एक दिवस बघायला खास.
हा, आता कुणाला तोवरच जाऊ.
हां नाही मी कधी त्या साईडला गेली ना तर दाखवीन तुम्हाला मी. हे तुला हवंय पान?
हा द्या.
घे गेली झाला बेबी.
ते पकड जरासं.
जास्त नको काढू, आपल्याला चटणी पुरती पाहिजे ना काढायची.
बोटात अंगावर ना असे ठेवायचे
शेरा काय झालं, भूक लागली आज ना आमच्याकडे?
दादा आणि उठतोस?
एकदम चिटकून असे ठेवायचे आणि
झालं कुणाला थंड?
हा थोडं काय होईल.
चमच्याने हलो, चमच्याने हलो.
हा.
आज ना आमच्याकडे जरा उशीर झाला जेवायला, म्हणजे भोप्या बघा आत्ताच आला ना, तो चिकन घेऊन आला. वाघ्याशीरचं चिकन संपलं होतं, त्याच्यामुळे पटकन बॉईल केलं आणि त्यांचं जेवण आता कुणाला देतोय त्यांना जेवायला. आणि दोघं जर वाट बघतात की कधी आम्हाला जेवायला भेटतंय. दोघं बसलेत बघ कसे. वाघ्या शेरू, ए शेरू, शेरू तर बघत पण नाही आता. शेरू इकडे बघ, वाघ्या, ए वाघी.
मी
कुणाला चमच्याने हलव पटापट, त्यांना भूक लागली दोघांना.
झालं आता
तिथे काय लागलं?
अरे ते दिवाला चढताना चिरा.
आणि लाईट पण आमच्याकडे गेली. भोप्या दोनदा लाईट गेली माहिती आहे काय.
आज उद्या उद्या परवा पण जाईल सोमवार.
कधी?
आज कुणाल आल्यामुळे आमच्या घरी आज चायनीज आलंय.
हे बघा, चायनीज जेवण आज मागवलंय. मागवलंय म्हणजे बोप्या घेऊन आला आता येताना.
हां.
ते भाग्या शिरवा जेवण झाले ना, आता आम्ही सगळं हे जेवण खाली करतोय. सगळ्यांना आमच्याकडे चायनीज आवडतं. आता हे सूप वगैरे आणलेलं आहे, ह्याच्यात राईस आहे आणि हे लॉलीपॉप. म्हणजे असं बघायला तर उशीर झाला ना गं, लाईट नव्हती ना मगाशी, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालंय.
लेट झाला. आणि हा हावरा लाळ्या, ए लाळ्या, तुला पण खायचंय चायनीज?
जेवली बाबा तू? चला चला जेवायला.
हा बोल.
लवकरच गेली वाटतं.
लाळ्याला देणार नाही आम्ही.
चला चला, लेट झालं, चला चला चला. हां शेरू खाली बसा बेटा, तुम्हाला पण देणार थोडं थोडंसं.
बाबू.
तर हे बघा, हे असं लॉलीपॉप आहे, सूप आणि शेव चटणी आणि हा बघा हा सेजवान राईस ना, ट्रिपल राईस.
ना मागं.
तर असं आमच्या इथे ना चायनीज मिळतं गावाला, तर काहीतरी असं खायचं असतं. कुणाल?
हा.
तर चला आता आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळेजण बिझी आहेत ना खाण्यामध्ये, सगळ्यांना चायनीज कधी खाते असं झालेलं आहे. गरम गरम चांगलं लागतं ना त्याच्यामुळे.